शरद पवारांना भाजपचा दणका. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी झाल्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मिळणारे धक्का थांबत नाहीयेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अनेक जण शरद पवार यांची साथ सोडत अजितदादा पवार यांच्याबरोबर गेले होते. त्यानंतर पवार यांनी पक्षाची पुन्हा उभारणी सुरू केली, परंतु शरद पवार यांच्या पक्षाला बसणारे धक्के कमी होत नाहीयेत. आता पवार यांच्यासोबत अनेक वर्ष काम करणारे माजी आमदार भाजपमध्ये दाखल होणार आहेत. या संदर्भात त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला तगडा झटका बसणार आहे. पाचोरा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांची जळगाव येथील कार्यक्रमात माजी आमदार वाघ यांनी भेट घेतली. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर वाघ यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. माजी आमदार वाघ आणि त्यांचे परिवाराचे अनेक वर्षापासून शरद पवारांसह अजितदादा पवारांसोबत राजकीय संबंध आहेत. मात्र मागील विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. तेव्हापासून ते पक्षावर नाराज आहेत. त्यामुळे भाजपमध्ये आपण प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती माजी आमदार वाघ यांनी दिली आहे.